मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलं असेल, आपल्या सर्वांचा लाडका मुंबईचा बेचा बादशाह मथुर एक हजार एक. मित्रांनो, आज मात्र व्हिडिओ आपल्याला भेटले नाही मित्रांनो नक्की, कारण की लाईव्हचा इतका प्रॉब्लेम आहे. त्यामुळे मित्रांनो आपला मथुर मित्रांनो गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये पाहिला आणि तास क्रमांक सहावरती मित्रांनो पाहायला वाटतंय आपल्या सर्वांचा लाडका काहीच मथुर. आणि मथुर मित्रांनो गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर त्याबरोबर पुष्पराज तुम्हाला माहिती आहे. आणि व्हिडिओ मित्रांनो नाही आहे, कारण की आपल्या मथुरचा गट तवा सुटला ना तेव्हा मित्रांनो लाईव्ह बंद होतं. लाईव्हचा काय प्रॉब्लेम आहे काहीच कारणासारखं लाईव्ह बंद होतं आहे, चालू होतं आहे, त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला माहीतच नाही. पण मात्र आपला सर्वांचा लाडका मथुर एक हजार एक मित्रांनो आज मथुरने दाखवून दिलं. तेव्हा तेव्हा तिथं इज्जतीचा प्रश्न असतो, तेव्हा तिथं आपल्या राहुलदादांना काहीतरी करून दाखवतो. आणि आज मात्र आपला मथुर आज मित्रांनो गटपासून गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र झाली. पुष्पराज पण तुम्हाला माहिती आहे टॉपचाच नंदी, आणि पुष्पराज आणि मित्रांनो मथुर एक हजार एक ही गाडी मित्रांनो आज पैत्याने दिसली आणि टॉपचं स्पीड मित्रांनो आपल्याला लागलं. तर अपडेट आपल्याला अशी भेटली मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो नक्कीच आपल्यापर्यंत जर व्हिडिओ आला तर आपल्या सर्वांसारखा मथुरचा तर शंभर टक्के तुमच्यापर्यंत मित्रांनो घेऊन येऊ. तसेच आपल्या मथुरचाच भाऊ सर्जा एक हजार एक तुम्हाला माहिती आहेच. सर्जाची मित्रांनो आठ दिवसामध्ये काहीतरी आपला सर्जा पळाला, पण गटाला मित्रांनो हार झाली आपल्या सर्जाची, पण काही नाही मित्रांनो, पण टॉप टूमध्येच आज पळाला भोंगाला मित्रांनो, भोंगा पण होता त्याच गटात मित्रांनो. तर टॉपचं स्पीड मात्र आज लागलेलं, पण काही नाही विषय मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे सर्जा पण मित्रांनो काय आहे ती आज पहिल्यांदाच मित्रांनो मला वाटते आपल्या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये दाखल झाला आणि काय स्पीड होतं सर्जाला. आणि बार काय मित्रांनो सर्जा तर नक्कीच लवकरच कमबॅक करणार, कारण गोटचा सर्जा कसा आहे तसाच मित्रांनो तोंडाला तोंड काढून मित्रांनो पळतोय सर्जा. पण आज इतका मित्रांनो खुश मित्रांनो इतका आनंद होतोय की आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच मथुरनी मित्रांनो गटपास केलेला आहे. तर खूप मित्रांनो भारी वाटते गटपास केला आहे, तेच मित्रांनो सर्व प्रेक्षकांना वास आहे, कारण की मथुर येते तुम्हाला माहिती आहेच. तेव्हा तेव्हा मित्रांनो आपल्या राहुलदादांचा इथचा प्रश्न असतो इथचा, तिथं मित्रांनो आपला मथुर नक्कीच काहीतरी करून दाखवतो. आणि आज पुन्हा एकदा करून दाखवलं त्यांनी की मी काय चीज आहे म्हणून. आज मित्रांनो दोन्ही पण नदी चांगले पाहिले, आपल्या मथुरनी पण पुष्पराजला चांगली साथ दिली आणि पुष्पराजनी पण आपल्या मथुरला चांगली साथ दिली. आणि आज आपल्या सर्वांचा लाडका मुंबईचा बेचाच बादशाह मथुर मित्रांनो सेमीसाठी पात्र झाला आहे. पुन्हा एकदा मथुरला मित्रांनो खूप शुभेच्छा. आणि आज मथुर नक्कीच मित्रांनो काहीतरी करून दाखवा पाहिजे. फायनलला मित्रांनो शंभर टक्केच राहील मथुर, कारण की मथुरला टॉपचं स्पीड मित्रांनो आहे तुम्हाला माहितीच. आणि आज नक्कीच मथुरने मित्रांनो फायनलला काहीतरी करा करून द्यायला पाहिजे, करेल मित्रांनो, कारण की मथुर येतो तुम्हाला माहिती आहेच केव्हा काय करेल त्याचा अंदाज पण नसतो. कारण की नक्कीच मथुरला पुन्हा एकदा मित्रांनो सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मथुर आपला सर्वांचा लाडका काहीच मित्रांनो गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.